नमस्कार, माझं नाव मयुरी आणि तुमचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे MayuriPawar_Kalunkhe Vlogs. सर्वांना शुभ संध्याकाळ. आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलली होती की उद्याच्या व्हिडिओमध्ये काहीतरी सस्पेन्स आहे, तर काय सस्पेन्स आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज मी स्वयंपाक जरा लवकरच करून घेतला होता. कोबीची भाजी आणि पोळी असा आजच्या जेवणाचा मेनू होता. आता तुम्हाला दिसेलच की इथे काय आहे. बऱ्याच जणांना समजलं पण असेल. तर गौरीने नमस्कार करून घेतला आणि कापड काढला. ही बघा आपली गुलाबाई. गौरी खूप आनंदी झाली होती आणि मग गौरीने आरती पण केली. तर राजगिऱ्याचा लाडूचा नैवेद्य दाखवला होता. खाऊ ओळखण्याचा खेळ वगैरे तर आज काही घेतला नाही. तर गणपती बाप्पांचं डेकोरेशन काही काढलेलं नव्हतं आणि बाजारात गेल्यानंतर गुलाबाई दिसली तर म्हटलं चला घेऊ. तर सस्पेन्सचा उलगडा झाला असेल. आणि हे बघा, हे डेकोरेशन तसंच राहू दिलेलं आहे मी. हे वस्त्र वगैरे जे आहे ना खाली, तर ते चेंज केलं सगळं आणि बाकीचं तसंच राहू दिलं. तर हे बघा, वरचं डेकोरेशन पण तसंच राहू दिलेलं आहे मी. गुलाबाई आणण्याचं कारण म्हणजे गौरी आणि वेदूचं तेवढंच मनोरंजन होईल. असं म्हणतात की गुलोजी हे महादेवांचं आणि गुलाबाई हे पार्वती मातेचं रूप आहे आणि त्यांच्या मांडीवर एक बाळ पण आहे. आपली गुलाबाई खूप छान रेखीव आहे. तर इकडे दोन्ही बाजूला मी हे आर्टिफिशियल प्लांट्स ठेवले. अजून दोन जास्त ठेवले होते मी अगोदरपेक्षा. आणि इकडच्या साईडला जसे ठेवले तसेच त्या साईडला पण ठेवलेले आहेत आणि खूप छान वाटून राहिले आहेत हे. ह्या दुसऱ्या बाजूला पण ठेवलेले आहेत. आणि हे सर्व प्लांट्स मी मीशोवरून ऑर्डर केलेले आहेत. आणि गुलाबाई आणि गुलोजींच्या बाजूलाही एक एक प्लांट्स ठेवून दिलेला आहे. आणि मागे दोन असे पानं लावून घेतले. तर एवढंच चेंज केला मी डेकोरेशनमध्ये, बाकीचं सर्व तसंच्या तसंच आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय आणि शुभरात्री.